पर तिकडून आलं काय?
हा, तिकडून इकडे पळत आलो.
बरं.
ते त्यांच्या साईड आहे ना.
तिकडून घुसलंय का?
त्यांच्याकडे पण इकडूनच इकडूनच इकडे हां.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज आम्ही आमचे गाव आदर्श गावरान खांब येथे आमचे मित्र सीताराम सीताराम शेतकुळवे, तसेच तुमचं नाव काय, शांताराम शेत कुळवे यांच्या घराशेजारी खूप मोठा असा साप आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर गणेश शेतगुळवे तसेच शांताराम शेतगुळवे यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुक्या जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लांबून लक्ष ठेवा आणि जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपला धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल. त्याचा अख्खच काढावं लागेल काय?
तिकडच्या एक दोन थप्प्यांमध्ये.
नाही, त्याला ते फापटी आहे ना बरे. कुत्र्याने साचरवलं काय?
कवलं जरा जादा नाही, कवलं बरेच आहे.
इकडून तोंड काढलं होतं का?
हा, मग तिकडून बाहेर निघायला लागलो तुमच्या साईड.
काय दिसतं ना, हे सगळं काढावं लागेल.
नाही नाही, ते दपून राहील, निघणार नाही बाहेर.
कान नाही राहत त्याला, फक्त ऑपरेशन झालं तरच ते हे करतं. सुनील, कुचकू लागतो. त्याला सापटी ना.
दोन्ही घे की.
एकच आहे. धर भाऊ.
इकडं आला इथे.
मोखर पळत आहे. पुढं चाललंय. चार पाच पहा, तिथंच आहे, तिथंच तिथंच चाललंय. फार पुढं आलं.
मला थोपी लोटा मारून कुठलं फोटो घेतो. हे कोण आलं बरं? हा, तिथं तिथं जाऊ दे, जाऊ दे. दिसलं का?
हा.
आलं आलं, ते मुंडकं आहे तिथं.
हा.
त्याला जागा आहे ना भरपूर.
इकडे इकडे इजू भाऊ, इकडे आले.
परत आलं का?
इथं दिसतंय सुनील.
इकडून नाही, लक्ष राहू द्या बरं का, एक इकडून या.
नाही नाही, तिथं मधीच.
मध्येच आहे.
कुत्र तिकडे बोला ना तुम्ही.
तिकडे नाही, तिकडे. नाही दिसत का?
नाही दिसत आता, हालातच नाही ते. ते थांबून राहिलं काय काय.
टाकून जाईल बरं का आपण.
नाही.
नाही नाही, जायला तिकडे बारीक आहे. मोठं आहे का चांगलं?
त्याच्या आता हालचालच होईना जरा. जरूर ये मग.
इकडं साधीच राहून दे.
तिथं जेव्हा कुठं
ते आकडी.
आकडी आकडी.
तिथंच आहे कोपऱ्यात बशा.
अरे माऊली, अरे इकडे ना तू.
तर मित्रांनो, अशा जुन्या सामानात असे साप येऊन बसतात. तर हात घालता वेळेस काळजी घ्या, जेणेकरून धोका होणार नाही. आपण गाय गडबडीत असा हात घालतो तर त्यावेळेस ते शिकारीला बसलेले असतात आणि आपला हात उंदीर म्हणून ते पकडतात. तर जुनं सामान घराच्या आजूबाजूला असलं तर ती बाजूला ठेवा, जेणेकरून त्याच ठिकाणी उंदीर विटकी येणार नाही आणि असे साप येणार नाही. तर आमचे मित्र सीताराम शेठ गुळवे, तसेच शांताराम शेठ गुळवे, तसेच गणेश शेठ गुळवे, तसेच संदीप शेठ क्लासमेट आमचे, यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यास खूप अशी मदत झाली. या ताई आहेत सर्व, तुमच्यामुळं मला सेवा करण्याची संधी भेटली. तर तुम्हा सर्व मित्रांचे खूप अभिनंदन आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी साकुरकर. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो, धोका टळू शकतो. असंच प्रेम राम द्या. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय. बरं आहे.
ते दात बाहेर निघतो का?
हां, वासरे दात.
हा, अशी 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 वाकडी दात दात असतात.
ती बाहेर निघते का?
दिसले का? छोटे राहते पण ते हे पण हेच मेन आहे.
आणि त्याचा मेन कुठं राहतो?
तेच मेन आहे ना तीन.
ते दोन का?
हे हा हे पाहिजे दिसत दिसले का?
दोन कड्याचे.
आणि
आणि विष कुठून निघतो?
मग त्या दातातून निघत.
त्याच दातात नाही. हा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला चुकून दंश झाला तर असे त्वचेवर दोन खुणा पडतात. दोन खुणा असल्या तर समजून जायचं की विषारी साप आहे. त्याला नंतर पाडून तर वेळ न वाया घालवता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, वेळ वाया घालू नका आणि जितकं लवकर होईल तितकं हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार असतात. तिथे ॲडजस्ट नाही झालं तर खाजगी हॉस्पिटलमध्ये जा, पण असा वेळ वाया घालू नका. जा.
खालून दाबून धरली बाबा.
हां.
कोणी
मला झोपच नाही यायची. चांगलं जावं.